कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संचालनालय अंतर्गत स्वामी विवेकानंद जयंती आणि राष्ट्रीय युवा दिन निमित्त बारा जानेवारी रोजी देवगिरी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे उद्योजकता प्रेरणा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय.
या निमित्ताने युवकांच्या कलागुणांना तसेच कौशल्यांना वाव आणि प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने संस्थेत वादविवाद स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं असून नऊ जानेवारी रोजी संस्थेचे उपसंचालक पी बी दुर्गे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी संस्थेचे उपप्राचार्य सत्यभूषण गोसावी, दिलीप वानखेडे, रंगराव बुलबुले, प्रबंधक ज्ञानेश्वर केदारे उपस्थित होते. क्रीडा स्पर्धेकरता समन्वयक म्हणून डॉक्टर विलास जोंधळे आणि पंच म्हणून डॉक्टर उबाळे यांनी काम पाहिलं. या प्रसंगी संस्थेतील उत्तीर्ण होऊन यशस्वी उद्योजक होणाऱ्या माजी विद्यार्थ्यांनी उद्योजकता प्रेरणा कार्यक्रमास उपस्थित राहावे असं आवाहन संस्थेचे उपसंचालक यांच्यातर्फे करण्यात आलं. स्पर्धेकरता संस्थेचे सर्व गटनिदेशक, शिल्पनिदेशक आणि एन एस एस टीम आणि सर्व प्रशिक्षणार्थींनी परिश्रम घेतले.